नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची navin recipe सुरू करूया. आज आपण बनवणार आहोत मेथीचा गोटा किंवा आपण याला मेथी भजे म्हणतो. इथे एक जुडी मेथी घेऊन मेथीला स्वच्छ साफ करून धुवून घेतली आहे. तर भाजीला कट करून घ्यायचं आहे. थोडी थोडी मेथी घेऊन मेथीला बारीक कापून घ्यायचं. अशा प्रकारे मेथीला कापून घेतलेला आहे. आता इथे एक मसाला बनवून घ्यायचा आहे. एक चमच घेतले आहे धने, एक चमच जिरा, 5 हिरव्या मिरच्या, 7 लसणाच्या पाकळ्या. लसण आवडत नसेल तर लसण स्किप करू शकता. तर याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मसाला अशा प्रकारे जाडसर असा ग्राइंड केलेला आहे. तर मेथीमध्ये टाकायचं आहे एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी टाकायचं आहे तांदळाचं पीठ. एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. हा ग्राइंड केलेला मसाला टाकायचा. चवीप्रमाणे टाकायचा आहे मीठ, थोडीशी हळद, आंबट आणि गोड चवीसाठी अर्धा चमच टाकायची साखर. आणि साखर टाकल्याने मेथीमधला जो करसडपणा किंवा कडवटपणा आहे तो कमी होतो. अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा आहे किंवा आमचूर पावडर पण टाकू शकता. आणि याच्यामध्ये आपण सोडा किंवा इनो काहीच टाकणार नाही. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून सैलसर असं बॅटर बनवायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. तर अशा प्रकारे असं सैलसर असं बॅटर बनवायचं आहे. तर या बॅटरला रेस्टवर ठेवायची गरज नाहीये, तुरंत याचे गोटे बनवू शकता. तर हे बॅटर तयार आहे. तेल गरम झालेलेच आहे. बघा एकदम हलके फुलके असे वर तरंगलेले आहे. तर उलट पलट करून छान फ्राय करून घ्यायचे आहे. सोबतच 2-4 मिरच्या पण फ्राय करून घेऊया. तर हे गोटे पण छान फ्राय झालेले आहेत, काढून घ्यायचे. तर हे मेथीचे भजे किंवा मेथीचे गोटे आपण जे म्हणतो ते जास्त करून गुजरातमध्ये बनवतात. तर गुजरातमध्ये याला methi na gota म्हणतात. आणि तोंडी लावायला ह्या मिरच्या. तर हे गुजराती स्टाईल मेथीचे गोटे कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका navin recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.